चौरंगावरती.
ते चौरंगावरती हगन
हा, सत्यनारायण जर महापूजा असेल तर
तिकडे जाऊन पहिला हगन. तुला पुढं काय म्हणायचं ते मग?
जागरण गोंधळ असेल तर
तिकडं डबल हगन,
आमच्या गुरुभाऊच्या मांडीवर
चार वेळा हगन. त्याला काय करणार विचारून घ्या.
कवच पॅन्ट घाण झाली एवढी.
गैरसमज करू नका, गैरसमज करू नका.
बाई,
हा
तुम्ही शाळेत गेलता का तेवढं सांगा.
हा, साडीच्या मागं गेलते मी.
कशाला लोकांच्या भाकरी चोरायला?
हा, बरोबर बोलले.
देवाचे भोळे भक्त श्याम भाऊ बरोबर का यांनी सुद्धा देवाच्या नावाने अखंड दोनशे एक रुपये दिलेला आहे.
हा, दिलेले आहे.
म्हणून बाई, तू शाळेत गेलते का?
हा, गेलते
किती दिवसासाठी?
मोठ्या दिवसात.
एक दिवसासाठी.
हा,
त्यामुळे असं होतंय.
असं होतंय.
मला वाटतं तुझ्या आई बापान तुला मुन्सिपाल्टी शाळेत घातली होती.
उलटी पालटी शाळेत होते,
उलटी पालटी नाही, मुन्सिपाल्टी शाळेत.
तिथं असे शिक्षण असतात.
बाई, मी काय विचारलं?
काय काय विचारतात?
सत्यनारायणाचा महापूजा असेल तर,
तिकडे चार वेळा हगन, लगेच हगन,
खंडोबाचं जागरण कोणतं असेल तर, आमच्या गुरुभाऊच्या मांडीवर,
तिथं दहा वेळा हगन,
मावशीच्या मांडीवर.
उडून जाईल हगन.
बाई, तुमचा लय मोठा गैरसमज होतोय.
बोला, मग आम्हाला असा हिसकटून सांगा कोंबड्या.
तुझ्या आईला मी सांगितलं होतं तुला इंग्लिश शाळेत टाक म्हणून.
काय कुठल्या शाळेत?
इंग्लिश,
इंग्लिश नाही रे, इंग्लिश मध्ये.
अच्छा इंग्लिश मला म्हणा येत नाही, मी मराठी माणूस आहे,
हा, मला येत नाही. तू मराठी मुंगूस आहे.
माणूस माणूस आहे.
हा बोल.
बाई, तू म्हणली सत्यनारायण जर महापूजा असेल तर
तिकडं पण हा हा गण, हा हा हातीच्या साईडला काढला गण,
हा गण गण हा हत्तीचा साईडला काढायचा, खाली काय राहिलं तेवढंच म्हणायचं दोन शब्द.
एवढंच म्हणायचं.
सत्यनारायण जर महापूजा असेल तर, खंडोबाचं जागरण गोंधळ असेल तर, गुरुभाऊच्या मांडीवर, हा एवढंच म्हणायचं.
तिकडं पण गण गण गण.
हा लावला तर हा वेगळं होतंय.
गैरसमज करायचा नाही. हा, काढून टाकायचा
हा हत्तीचा काढून टाकायचा, हा हा गण म्हणायचं नाही, फक्त गण म्हणायचं.
फक्त देवापुढे गण म्हणायचं.
मावशीच्या मांडीवर.
तिकडं पण गण.
आता मावशी जरा खुश झाली, मावशीला वेगळंच वाटलं होतं.
हा, हसली बरोबर.
फक्त गण. म्हणून गजानन गणपती कसा आला?
कशा आलेला आहे?
असा एकच देव आहे पृथ्वी तलावरती.
बोला गणपती बाप्पा मोरया.
आहा,
वक्रतुंड महाकाय
हो,
सूर्यकोटी समप्रभा
आहा,
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
आहा, हो,
बोला सदानंदाचा
ये
मार्तंड भैरवाचे
भले महाराज की जय.
कडकटार महाराज. कोणत्या पाण्याचं कळच चांगले अनरुड.